तर मित्रांनो आज आपण अ, जायगाव केसरी या मैदानात आहोत आणि आज अ, आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या तेजाने फाय फायनलसाठी पात्र झाला आपला तेजा. तर आपल्यासोबत तेजाचे मालक सुद्धा आहेत, अजय सेठ आहेत. अजय सेठ, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
आज आम्हाला तुमची आमची पहिल्यांदाच भेट असेल ही. तेजाबद्दल काय सांगाल? आता गुलाला सारखा पात्र राहायला चांगला पळायला लागला तेजा.
नाही, चांगला पळायला लागला आता. ब- कसं झालं, बैलाचा पण आता आम्हाला अंदाज लागलाय कसा पळतोय काय पळतोय.
हम्म, हम्म. बरोबर नक्कीच. आजचं मैदान कसं वाटतं एकंदरीत?
नाही चांगलं मैदान आहे.
चांगलं मैदान आहे. आणि कळंबीचा शंभूचा आज पैरा आहे आपला अं, तो पण चांगला नामांकित नंदी आहे त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो नाही चांगला पळ बैलच चांगला आहे त्यात काय सांगायचं.
नक्कीच. अं,
अं, नाना आजचं नियोजन कसं करण्यात आलं होतं?
एक अजय शेठ, चिकू शेठ, पवार, रवी पवार या तिघांनी केलं
हां गाडी मित्रांनो सुंदर पळाली न तेजान आज गोलालाची हॅट्रिक केली आज अं,
तरी त्या काय झालं होतं, त्या पायाला लागलं होतं, आज काढायचा नव्हता.
बर.
ती काल रात्री यांनी नियोजन अचानक केलं.
बर.
काल म्हणले काढू, मग त्यांनी त्यांचे कॉन्टॅक्ट केलं या अधिकला आणि त्यांच्या यानं तिघांनी मग म्हणले काढ.
हां हां हां
नंतर ब पहिला पायरा त्याचा लक्ष्मणराव बरोबर होता.
बर लक्ष्मणराववर पळणार होता आज.
बर
हां, ते ह्याचा आता राया शिरसवडीच्या रायफलवर पळाला अजित बेगडे त्यांच्यावर पळणार होता पण लागल्या हां लागल्यामुळे कॅन्सल केलं तर ते काहीतरी थोडं त्याचं रक्त येते, त्याच्यामुळं मग अचानक नियोजन झालं आज.
बर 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 म्हणजे अचानक नियोजन झालं हां बर आणि नाना तेजाचं कुठंतरी एक वैशिष्ट्य दिसून येते का हो की तो प्रत्येक फेऱ्याला वाढून पळतोय?
नाही, चांगला पळतो. आम्हाला तो सगळी पोरं ही सगळी मालकाने याला खुश करतोय, त्यामुळे आनंद आहे आपला त्याचा.
बरोबर आहे. म्हणजे स्टार्टिंगला सुरुवातीला कुठंतरी आपलं नियोजन अं, मध्ये थोडासा ही होत होता तेजा कमी जास्त ही होत होता पण आता त्याचा परफेक्ट अंदाज आपल्याला सापडलाय.
हो. हो.
आता सलग जाईल त्या मैदानामध्ये गोलाचा मानकरी तो ठरतोय.
हो.
त्याच्यात अं, बदल काय झाला नाना आपल्याकडे आल्यापासून?
हो राहते बदल काय नाही, बदल हा असा बैल फक्त खाली माणसं म्हणतो ती सुट्टीला ताप देतो, सुट्टीला ताप देतो, काय देत नाही तो शांत उभा राहतो.
हां
फक्त माणसाला कसं वाटतं त्याचं डॉग असतं की लवकर निघून जायची काय माणसाने वाटते उ- बैल उभा राहत नाही खाली.
हां बर.
नाना काय सांगाल कारण की आजची फाटी थोडी वेगळी होती. थोडे निकालाची तिथे थोडी फाटी वेगळी होती असं चढ होता त्याबद्दल काय सांगाल?
आजचं कसं आहे माहिती आहे का, आजचं रान असताना कमी, त्यामुळं हे आपल्या बऱ्याच लागतं तर पडलं या रान आहे कमी, रान कमी आहे पण मातीचं रान आहे, पण ला राहते ते गाड्या चांगल्या पळते ते गाड्या, निकाल सुट्ट होतं ते.
नक्कीच. मी अजय सेठकडे वळतो. अजय सेठ, आपलं हे बैलगाडा शर्यतीचं नाद कधीपासूनचा, आपला व्यवसाय काय, सगळं आम्हाला जरा थोडक्यात सांगा.
अं, व्यवसाय काय ज्वेलरीचा आहे सोन्याचा आणि मोती.
बर आणि हा नाद कधीपासूनचा काय?
नाद आहे की पहिल्यापासून आहे नाद. हं.
तेजा घेण्याचं म्हणजे कसं काय ठरवलं होतं कसं काय नियोजन केलं होतं तेजाला घ्यायचं
नानाने इथं आणला होता कुठं पुण्यापाशी कुठलं तरी मैदान होतं काय नाव मैदानाचं ते आठवत नाही.
हम्म.
श- पुण्यात आणला होता ह्याच्यात
पुण्यात आणला होता बब्या संघ.
बरं. आणि नानांची तुमची पहिली ओळख कशी काय झाली होती काय?
हा घरातलंच आहे आम्ही.
घरातलेच आहे नक्कीच अं, बघू शकता ना.
भाऊ भाऊच आहे.
आणि नानांबद्दल काय सांगाल, म्हणजे क- कोणत्या शब्दात त्यांचं तुम्ही म्हणजे कौतुक कराल? कारण की नाना सप्त हिंद केसरी ड्रायव्हर आहेत जिथे जातील तिथं म्हणजे तेजाचं पण नाव करतायत ते, तुमचं पण नाव होतंय.
ते ज्या नानासाठीच घेतलेला आहे.
बरोबर
निव्वळ नुसतं आम्ही रडलो त्याच्यावर भावाने बैल रागाने घेतला आहे हा आणि अजून सांगितलं पाहिजे असलं तरी तुला दुसरा घेऊन देतो.
बरं.